अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत स्वामी चरित्र सारमृताचे 21, 51 किंवा 108 स्वामी चरित्र सारमृताचे पारायण कशा पद्धतीने करायचा, याचे नियम काय, अटी काय, कशा पद्धतीने आपण करायचं व त्यासोबत माझा छोटासा अनुभव देखील तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. कारण हे पारायण करणं म्हणजे हे पुस्तक स्वामींचा आत्मा आहे. या पुस्तकाने प्रत्येकाच्या जीवनाचं सोनं केलेलं आहे व माझ्या देखील जीवनाचं सार्थक झालेलं आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. त्यामुळे प्रत्येकानेही स्वामी चरित्र सारमृताचे पारायण करायला विसरायचं नाहीये. आता कशा पद्धतीने करायचं, याचा नियम काय, अटी काय हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. बघा, स्वामी चरित्र सारामृत म्हटलं की एक प्रकारे आपल्याला महाराजांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर उभं राहते. आपल्या घरात कशासाठी करायचं, आपल्या घरात भरपूर आर्थिक परिस्थितींना आपण तोंड देत आहोत, मग ती कशा संबंधित असेल, आपल्या आर्थिक परिस्थिती म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी परिस्थिती असते, म्हणजे फायनान्शियली असो, मानसिक असो, शारीरिक असो, कोणतीही संकट असो, या पुस्तकाने, या ग्रंथाने आपली ती संकट नाहीशी होतात. बघा, आपण कधी डॉक्टरकडे गेलो, आपल्याला समजा सर्दी आहे, ताप आहे, खोकला आहे किंवा अजून चक्कर वगैरे येते, तर प्रत्येक दुखण्यावरती वेगवेगळी ट्रीटमेंट आपल्याला मिळते, वेगवेगळी औषधं आपल्याला मिळतात. पण तसं नाहीये. या पुस्तकाचा अर्थ असा आहे, तुमच्या जीवनात कोणतंही, कसलंही, कितीही भयानक व कितीही मोठं संकट असो, या पारायणाने ते संकट दूर होतं. म्हणजे आपल्या सर्व समस्यांवरती जालिम उपाय व जालिम औषध हे एकच आहे. जसं की आपल्याला डॉक्टरकडे गेल्यावर प्रत्येक आजारावर वेगवेगळं औषध मिळतं, पण या आपल्या संकटांवरती आपल्याला एकच औषध आहे, ते म्हणजे हे पारायण. बघा, तुमचा विवाह जुळत नाहीये, मुलगी मुलगा व्यवस्थित आपल्याला पाहिजे तसे मनासारखे जोडीदार मिळत नाहीयेत, संतती प्रॉब्लेम्स आहेत, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, पण संतती सुख काही आपल्या जीवनामध्ये येत नाहीये. त्यासोबत बघा, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाहीये किंवा नोकरीच लागत नाहीये किंवा कर्जबाजारीचा डोंगर वाढतच चाललेला आहे डोक्यावरती, काही कारणास्तव ते सुटत नाहीये, एखाद्याने आपल्यावरती खोटा आरोप लागलेला आहे, एखाद्याने आपल्यावरती आळ घेतलेला आहे एखाद्या गोष्टीचा. त्याच पद्धतीने बघा, आपण एखाद्याला खूप चांगल्या मनाने, इच्छेने किंवा चांगल्या मनाने मदत केली पैशांची, पण तो पैसा आता माघारी द्यायला नाही म्हणतो, म्हणजे आपले अडकलेले पैसे असतील, म्हणजे संपूर्ण आपल्या आर्थिक अडचणीवरती एकच जालिम उपाय म्हणजे हे स्वामी चरित्र सारामृत, हे आपल्याला पठण करायचं आहे. आता नियम, सगळ्यात अगोदर आपण नियम जाणून घेऊया आणि नंतर मग कशा पद्धतीने सुरुवात करायची ते तुम्हाला मी सांगते. नियम काय, नियम अटी काय पाळायच्या. सगळ्यात अगोदर तुम्हाला 21, 51 किंवा 108 तुम्ही किती दिवसाचा संकल्प करणार आहात तेवढ्या दिवसांचा तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. नियम म्हणजे बघा, तुम्हाला मांसाहार जितक्या दिवसांची तुम्ही सेवा करणार आहात तितके दिवस तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. घरातल्या खातात ताई, मग आम्ही त्यांना करून दिलं तर चालेल का?
चालेल, त्यांना काय करायचं ते करू द्या, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण सेवा करतोय, आपण महाराजांची सेवा पूर्ण श्रद्धेने पूर्ण शुद्ध अंतकरणापासून सेवा करायची. त्यांना खायचंय खाऊ द्या, त्यांना करून द्यावं लागतंय करून द्या. फक्त गुरुवार पाळायचा आहे. घरामध्ये त्यांना गुरुवारी कोणालाच खाऊन द्यायचं नाही. त्याच पद्धतीने तुम्ही स्वतः खायचं नाही. तुमच्या मनावरती ताबा आहे ना, तुमचा महाराजांवरती विश्वास आहे ना, तुम्हाला सेवा करायचीच आहे ना, तुमच्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला सेवा करायची नाही, मग तुम्ही करायचीच. मग तिकडे काही का करणार ते लोक, कोणाला खाण्यापासून अडवायला जायचं नाही. एवढी एक गोष्ट करायची आहे तुम्हाला. फक्त तुम्ही स्वतः पाळायचं आहे, तुम्ही मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. आता भरपूर जणांचे असे देखील गैरसमज आहेत की ब्रह्मचर्याचं पालन देखील यामध्ये करावं लागतं. बघा, गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं, पण स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करताना ब्रह्मचर्याचे पालन करायची काही देखील गरज नाहीये. मग ते संततीसाठी असो, अन्य कोणत्याही प्रॉब्लेम्स, कोणत्याही संकटाविषयी आपण हे पारायण करत असो, याला ब्रह्मचर्य पालन करण्याची काही देखील गरज नाहीये. ज्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन आपल्या घरामध्ये होणार नाही त्याच्या सकाळ उठून पहिल्यांदा तुम्हाला स्वच्छ, कुठेही हात न लावता तुम्हाला स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे, डोक्यावरून आंघोळ करून घ्यायची आहे, घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, व्यवस्थित घर स्वच्छ करायचं आहे, मग नंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. एवढी एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता परान्न खावे का, परान्न काय करावं, आम्ही मग शेजारी कधी बोलवलं जेवायला, मग प्रसाद असेल, देवाचा असेल, कार्य असेल, काय असेल, बघा या वेळेस तुम्ही त्यांच्या घरी जेवायला गेलात तर 3 वेळा अगोदर गायत्री मंत्र बोलायचा आणि नंतर आपण मनातल्या मनात गायत्री मंत्र 3 वेळा बोला आणि नंतर ते अन्न ग्रहण करायचं आहे. अशा पद्धतीने त्याचे दोष आपल्याला लागत नाहीत. ही तुम्हाला 3 गोष्टी कळल्या, मांसाहार, ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, त्याच पद्धतीने परान्न कशा पद्धतीने घ्यायचं, गायत्री मंत्र म्हणायचा. त्याच पद्धतीने बघा आता पिरियड्स, मासिक पिरियड्स आले तर ते 4 ते 5 दिवस आपल्याला स्किप करावेच लागतात, पण खंड पडू देऊ नका जास्तीत जास्त. बघा कधी कधी लग्नाला जायचं असतं, कुठे दुसरीकडे अचानक गावी जायचं असतं. बघा तुम्ही एका दिवसात माघारी येऊ शकत असाल तर पहाटे उठून पहिल्यांदा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं पठण करा आणि नंतर तुम्ही गावाला जाऊन माघारी संध्याकाळपर्यंत याल, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. किंवा कधी कधी असं होतं की 7 ते 8 दिवसांचा गॅप पडतो, एवढ्या दिवसांचा गॅप पडू देऊ नका. आपल्याला आपल्या संकटातून बाहेर पडण्यासाठी आपण स्वामींची सेवा करत आहोत आणि ते आपल्याच घरामध्ये आपल्याला करायचे आहे. नाही तर मी आता इथे करते, मग आता मी गावी जाणार आहे, मग मी तिथे करते, असं नाही. तुम्हाला आपल्याच घरामध्ये तुम्हाला महाराजांची सेवा करायची आहे, एवढं लक्षात घ्या. तुमच्या स्वतःची वास्तू होण्यासाठी, घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी देखील अतिशय अतिशय उपयोगी व फलदायी हे पुस्तक आहे. एखाद्याला एखादा रोग जडला आहे, त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळत नाही, त्याच्यावरती देखील जालीम उपाय म्हणजे जालीम औषध म्हणजे हे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण आहे. बघा आता नियम अटी तुम्हाला कळल्या. कोणाचं कार्य असेल, सुतक असेल तर तिथे जेवण करायचं नाही. तिथून आल्यानंतर तिथे मेन म्हणजे जाण्याचं टाळायचं आहे शक्यतो जो पारायण करतोय त्यांनी. आणि आपल्या घरातलं जरी कोणी केलं तर त्यांना अगोदर आले आले आंघोळ करायला लावायचे आहे, घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, एवढी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि सुतक वगैरे आलं आपल्या घरामध्ये तर तुम्हाला हे पोथीचं पारायण तुम्हाला तिथे स्टॉप करायचं आहे, एवढं तुम्हाला पाळायचं आहे. आता पारायण करायचं असे आहे, ज्या दिवसापासून पारायण करायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी महाराजांच्या मठामध्ये आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये जायचं आहे. नारळ, खडीसाखर, फूल घेऊन महाराजांना जायचं आहे. महाराजांच्या चरणाशी ते ठेवायचं आहे. महाराजांना सांगायचं आहे की मी या या कारणासाठी, माझ्या या या अडचणीतून, संकटातून बाहेर पडण्यासाठी आजपासून किंवा उद्यापासून मी स्वामी चरित्र सारमृताचे 21, 51 किंवा 108 तुमच्या इच्छेने तुम्ही किती बोलणार आहात तेवढे मी पारायणाला सुरुवात करत आहे. तर हे पारायण निर्विघ्नपणे पार पडावं, त्याच्यासाठी बळ तुम्ही स्वतः मला द्यावं असं महाराजांना विनंती करायची आहे. प्रार्थना करून घरी यायचं आहे. आल्यानंतर तुम्हाला ज्या दिवशी पारायण करणार आहात त्या दिवशी पहिल्या दिवशीच फक्त तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. आता संकल्प कसा घ्यायचा प्रत्येकाला माहित आहे. तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला एक फूल घ्यायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे, थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत. अक्षता थोड्याशा ओल्या होतील अशा पद्धतीने अक्षता ठेवायच्या आहेत. आणि तुम्हाला नंतर तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे, तुम्ही किती दिवसासाठी हे पारायण करणार आहात ते बोलायचं आहे, कशासाठी पारायण करणार आहात हे बोलायचं आहे, कोणती अडचण आहे ते सांगायचं आहे. आणि नंतर पळीने पाणी तामणा खाली तामण ठेवायचं आहे, पळीने खाली तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं आहे. संकल्प फक्त आणि फक्त पहिल्या दिवशीच तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे, दररोज घ्यायचा नाही. संकल्प पहिल्या दिवशी घ्यायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला सगळ्यात अगोदर स्वामी स्तवनाने सुरुवात करायची आहे. स्वामी स्तवन बोलायचं आहे. महाराजांच्या शक्य असतील तर 11 माळी जप करायचा आहे. 11 माळी शक्य नाही तर कमीत कमी 3 माळी तर तुम्हाला जप करायचा आहे. तारक मंत्र 11 वेळा बोलायचा आहे. आणि श्री स्वामी चरित्र सारामृताची ही पोथी तुम्हाला 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहे. बघा, तुम्ही आता 108 दिवसांचा संकल्प केला. 108 दिवसांचा जो व्यक्ती संकल्प करतो ना त्याच्या आयुष्यातील प्रखरातली प्रखर अडचणी व घोर अडचणीतून संकटातून त्याला बाहेर पडण्याचा मार्ग मिळतोच म्हणजे मिळतोच. मग ते घराचं स्वप्न असो, कर्जबाजारी असो, काही असो, त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग महाराज स्वतः त्याला बोट धरून बाहेर काढतात. एवढं देखील तुम्हाला मी सांगते. बघा, आणि ज्यांनी ज्यांनी 21 पारायण केलेले आहेत, आता मी स्वतः 21 दिवसांचं पारायण केलेलं आहे, तुम्हाला मी सांगते. 21 दिवसांचं मी पारायण केलेलं होतं. 21 दिवसांच्या पारायणामध्ये मला आलेला अनुभव म्हणजे मी तुम्हाला एक वेळ सांगितलं देखील होतं की माझी मुलगी आजारी होती, तिला पोटाचा प्रॉब्लेम सर्व सुरू आहे किंवा डॉक्टरांनी अक्षरशः आम्हाला घाबरवलं होतं की तिचं ऑपरेशन करावं लागेल पोटाचं. आणि इतके छोट्याशा बाळाचं ऑपरेशन आता या वयातच म्हटलं तर किती त्या पालकांना किती त्रास होत असेल. आम्हाला काय करावं काय नको काही सुचत नव्हतं. त्यावेळेस आम्हाला रडावं की काय तेच समजत नव्हतं. अशा वेळेस फक्त आणि फक्त महाराज दिसत होते. आणि महाराजांचं 21 दिवसांचं, फक्त मी जास्त दिवसाचं नाही केलं, 21 दिवसांचं, कारण तिच्या दवाखान्यासाठी वगैरे मला सारखी पळापळ करावी लागायची. तर रोजच्या आम्ही 1-2 दिवसातून एकदा तिला हॉस्पिटलला घेऊन जायचो. त्यामुळे आणि इथे मुंबईमध्येच वाडिया हॉस्पिटलला आम्ही तिला घेऊन जायचो. त्यामुळे बघा धावपळीमुळे जास्त जमायचं नाही. त्यामुळे मी 21 दिवसांचा संकल्प घेतला होता. 21 दिवसांच्या संकल्पामध्ये बघा असा अनुभव आला, म्हणजे त्या 21 दिवसामध्ये अडचणी तर भरपूर आल्या. अडचणी आल्या तर त्या अडचणींना घाबरायचं नाही, कारण अडचणींना सांगायचं की महाराजांना सांग, त्यावेळेस महाराज परीक्षा बघत असतात आपली, एवढी लक्षात घ्या. आणि आपण त्यालाच घाबरतो, म्हणजे घरात भांडणं होतात, तंटे होतात, आपल्या घरात संकट येतात. म्हणजे जितकं जास्त आपण सेवा करू ना तितकी जास्त आपल्याला अडचणी येत असतात. तर त्या अडचणींना घाबरायचंच नाहीये. महाराजांना सांगायचं, महाराज तुम्ही किती परीक्षा घ्यायची तेवढी घ्या, पण मी तुमची अजून जोमाने अजून दुपटीने तिपटीने तुमची सेवा करणार. तुम्हाला परीक्षा घ्यायची तुम्ही घ्या, पण मी हार मानणार नाही, असं महाराजांना ठणकावून तुम्ही सांगायचं आहे. कारण महाराज आपली परीक्षा बघत असतात की या संकटामध्ये तुम्ही किती वेळ ते सेवा काळात टिकून राहतात. अक्षरशः माझ्या डोळ्यापुढे अंधारी यायची, मला बोबडी वळायची माझी, मला पुढे काय बोलावं तेच कळायचं नाही. म्हणजे अक्षरशः पुढचे शब्दच दिसायचे नाहीत, इतके संकट, इतक्या अडचणी येत होत्या. कधी कधी पायाला इतक्या मुंग्या यायच्या, मुंग्या तर येतात बसल्या बसल्या, पण इतके यायच्या की बसणं देखील असह्य व्हायचं. कधी कधी पाठीत एवढे चमके यायचे की मला ते बसणं म्हणजे असं वाटत होतं आता लगेच उठावं इथून आणि बाजूला व्हावं, मला जमणार नाही, नाहीतर संध्याकाळी बघू असं व्हायचं. पण मी हालत नव्हते जाग्यावरून, काय व्हायचं ते वाहू द्या. पण 10 ते 15 मिनिटं अक्षरशः मला जास्त त्रास व्हायचा, नंतर व्हायचा नाही. हे देखील तुम्हाला मी सांगते, नंतर व्हायचा नाही, नंतर पूर्ण त्रास सगळा स्टॉप व्हायचा, कारण मी सेवामधून हालत नव्हते. आणि त्याचा रिझल्ट म्हटलात तर बघा, मुलीचा आता थोडेसे अजून पोटाचे प्रॉब्लेम सुरू आहेत, पण तिचा जो ऑपरेशनचा जो आम्हाला टेन्शन आलेलं की ऑपरेशन या वयामध्ये आता तिच्या, आता ते 5 वर्ष 6 वर्षाचे आहे, तर या वयामध्ये तिला ऑपरेशन, पोटाचं ऑपरेशन करावं लागेल. तर किडनी संबंधी सांगितलं होतं, तर तिचे किडनीचे रिपोर्ट्स सगळे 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 रिपोर्ट्स नॉर्मल आले. तिचे किडनीमध्ये स्टोन सांगितलं होता, तो स्टोन देखील कुठे दिसला नाही. किडनीचे रिपोर्ट्स देखील नॉर्मल आले, ऑपरेशन देखील टळलं, सगळं सगळं एकदम नॉर्मल झालं. ते फक्त महाराजांच्याच कृपेमुळे झालं असं मी म्हणेन. कारण 21 दिवसांचा मी 21 स्वामी चरित्र सारामृत केलेलं व याचं फळ म्हणून ते मुलीचं ऑपरेशन टळलं. आणि आता थोडेसेच प्रॉब्लेम सुरू आहेत फक्त पोटाचे, बाकीचे जो मोठा प्रॉब्लेम होता किडनीचा, किडनी म्हणलं की मुलाच्या जीवावरती किडनीचा प्रॉब्लेम आणि मुलीची जात आहे ती, म्हणजे विचार करा तुम्ही की तिला किती त्रास होता. आणि इतका त्रास तिला त्या पोटात व्हायचा आणि तिला दुखायला लागले, काही देखील समजत नव्हतं, काही देखील नाही. अक्षरशः ते मुरडा येऊन पडायचे आणि तिला पूर्ण आकडल्यागतच व्हायचं, काही सुचतच नव्हतं आम्हाला काय करावं, इतका तिला त्रास होत होता. पण त्या त्रासातून मुक्तता झाली असं म्हटलं तरी देखील चालेल. आता थोडे थोडे प्रॉब्लेम सुरू आहेत, पण जो मोठा प्रॉब्लेम होता, मोठं संकट होतं आमच्या समोर, ते टळलं. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे स्वामी चरित्र सारामृताचे पोथीचे पठण करा. मला 21 दिवसातच एवढा अनुभव आला, मुलीचं ऑपरेशन टळलं. तर तुम्ही जर तुमच्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी तुम्ही जर ही सेवा केली तर तुम्हाला कुठेपर्यंत मला साथ देतील हे तुम्हीच विचार करा. आणि फक्त सांगायचं म्हणून सांगत नाही, आणि नियम अटी वगैरे केंद्रातून दिलेली आहेत तेच तुम्हाला मी सांगते. आणि मला आलेला अनुभव आहे तो खूप दिवसांपासून तुमच्यासोबत शेअर करायचा होता, पण केला नाही, तो आज तुम्हाला मी या कारणास्तव सांगत आहे, त्यामुळे आवर्जून करा. 108 दिवसांचे पारायण केले तर बघा तुम्ही दिवसात 2 देखील पारायण करू शकता. म्हणजे सकाळी तुम्ही 1 ते 21 अध्याय वाचू शकता, संध्याकाळी तुम्ही 1 ते 21 अध्याय वाचू शकता. अशा पद्धतीने तुम्ही 2 वेळा सकाळ संध्याकाळी पारायण करू शकता, जर तुम्हाला शक्य होत असेल, तुम्हाला वेळ असेल तर. म्हणजे 108 दिवस आपले जाणार आहेत तिथे तो फक्त तुम्हाला 50 आणि 4 54 दिवस फक्त तुम्हाला जातील. एवढंच तुम्हाला म्हणजे 54 दिवसात तुमचं म्हणजे सव्वा महिन्यात जवळजवळ तुमचे 108 पारायण देखील होतात. काही हरकत नाही एका दिवसात 2 जरी केले तर. आणि आम्हाला एका मांडीत जमत नाही 108 म्हणजे 21 अध्याय वाचायला, तर तुम्ही 3-3 अध्याय करून 7 दिवसात एक पारायण करू शकतो. पण बघा विचार करा, आपलं 108 पारायण व्हायला किंवा 21 पारायण व्हायला किती दिवस लागतील, वर्ष निघून जायला असं आपलं. तर त्यापेक्षा तुम्ही एका मांडीमध्ये करा. बघा आम्हाला 40 ते 45 मिनिटं लागतात, म्हणजे पाऊण तास मला लागतो पठण करायला. आणि आता ते वाचून वाचून पाठ झालेलं आहे. आणि त्याचे अध्याय म्हटलं तर खूप छोटे छोटे आहेत. बघा इथून पहिला अध्याय सुरू होतो तो इथे संपतोय, लगेच दुसऱ्या पानावरती संपतोय. आणि इथून दुसरा अध्याय सुरू होतोय तो लगेचच इथे संपतोय. म्हणजे खूप छोटे छोटे अध्याय आहेत. बघा इथे संपतोय आणि इथून तिसरा अध्याय सुरू होतोय. अशा पद्धतीने ही पोथी अतिशय खूप सुंदर आहे. महाराजांचा आत्मा आहे व आपल्या जीवनाचा सार्थक व आपले आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या पोथीचं पठण करा. ही पोथी फक्त 33 रुपयाला मिळते. आता याची प्राइस वाढली असेल तर जास्त नाही, 40च्या आतमध्येच तुम्हाला मिळून जाईल. आपल्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता बघा हे तुम्हाला 108 दिवसाचे पारायण करायचे नियम अटी वगैरे सांगितलं, संकल्प कसा घ्यायचा. आणि एवढ्या दिवसाचं पारायण झाल्यानंतर आता त्याचं उद्यापन म्हणाल तर बघा स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाला उद्यापन तुमच्या इच्छेने आहे. तुम्ही मठामध्ये जा, महाराजांच्या मठामध्ये गेल्यानंतर केळी तुम्ही दान करा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तिथे तो उभा राहून स्वतः तुम्ही सेवेकऱ्यांना दान करा, अन्नदान करा, किंवा तुम्ही एखादं जोडपं घरी बोलवा, त्या जोडप्याला तुम्ही जेवू घालायचं आहे, त्यांना तिची ओटी भरायची आहे सुवासिनीची, म्हणजे तिचा मान सन्मान करायचा आहे. अशा पद्धतीने जरी उद्यापन केलं तरी देखील चालतं. आता एवढं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ खूपच मोठा झाला, कारण अनुभव वगैरे सगळे एकातच झालं. व्हिडिओ खूप मोठा झाला असेल तर आता सांगते, माफ करा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या अजून या संबंधित काही शंका असतील, तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. प्रत्येकाच्या शंकेचे निरसन आपल्या चॅनलवरती केलं जातं. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.